लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा हा भारतातील एकमेव पुतळा कोपरगाव शहरात उभारण्यात आला असून या पुतळ्याचे अनावरण सोहळा मोठ्या स्वरूपात व्हावा अशी मागणी तालुक्यातील सर्व अण्णाभाऊ साठे प्रेमींची होती. परंतु काही दिवसांपूर्वी एका पत्रकार परिषदेत लोकार्पण सोहळा येत्या सात ऑक्टोबर रोजी सकाळी दहा वाजता होणार असल्याचे घोषित केले होते. त्याप्रमाणे पालिका प्रशासनामार्फत लोकार्पण सोहळ्याची पत्रिका छापून तयारी देखील करण्यात आली होती. परंतु सदरच्या कार्यक्रमाला सत्यशोधक लहुजी क्रांती सेना जिल्हा अध्यक्ष फकीरा चंदनशिव यांनी विरोध दर्शवत दिनांक पाच ऑक्टोबर रोजीपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली होती. त्यांची प्रमुख मागणी लक्षात घेता होणाऱ्या कार्यक्रमाला पालिकेमार्फत स्थगिती देण्यात आली. काल दिनांक सात ऑक्टोबर रोजी दुपारी नगरपालिकेकडून त्या संदर्भातील पत्रक उपोषणकर्त्यांना देऊन त्यांच्या मागणीची पूर्तता करण्यात येईल असे आश्वासन दिल्यानंतर समाज बांधवांच्या उपस्थितीत उपोषण मागे घेण्यात आले.
आता त्यांनी सांगितलंय आम्हाला की आता आम्ही मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री आणून लोकार्पण सोहळा करू व सर्व समाज बांधवांच्या उपस्थितच आम्ही सगळ्या काही गोष्टी करू आणि समाजाच्या एका विचाराने करू. त्यांनी असं लेखी आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. आणि येत्या काळात मुख्यमंत्री कोणताही असू किंवा उपमुख्यमंत्री कुठलाही असू, ते त्यांच्या हस्ती लोकार्पण सोहळा करणार आणि मुख्यमंत्रीच्याच हस्ती लोकार्पण सोहळा होणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्या लोकार्पण सोहळ्यासाठी सचिन भाऊ साठे यांनाही आम्ही बोलावणार, असं नाही इतर कोणी काय सांगल कोणी काय बोलल. आता कसं आहे, एखाद्या आता ते राजकीय लेवलचे लोक आहे, ते आता समाजा समाजात वाद लावायचा प्रयत्न करते, परंतु मी कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता नाहीये. माझी संघटना सामाजिक आहे आणि मी सामाजिक संघटनेच्या माध्यमातूनच करतोय काम. हो, आज मी व माझे संघटन आज नगरपालिकेच्या वतीनं आणि आमच्या समाज बांधवाच्या हस्ते मी उपोषण सोडतोय. देखील समाज बांधवही आमचा कुठल्या पक्षाचा नाहीये, त्यांच्या हस्ते मी उपोषण सोडतोय.
असं आश्वासन देतो की जे प श्री फकीराव चंदनशिव फकीराभाऊ चंदनशिव हे जे उपोषणाला बसले होते, त्यांच्या ज्या मागण्या होत्या माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा साजरा करायचा. आपण नगर परिषदेने त्यासाठी आपण पूर्वी पत्रकार पत्र पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु त्याला पूर्ण यश आले आलेले नाही.
जेव्हा इथे पुढील आपला पुढील जे आहे लोकार्पण सोहळा हा सर्व समाज बांधव व स्मारक समी देखरेख समिती यांच्या एकमताने घेतलेल्या निर्णयानुसार करण्यात येईल. सदर निर्णय आपण सर्वांना बंधनकारक असेल. तसंच त्यांनी जी अर्धाकृती पुतळ्याची मागणी केलेली आहे बसवायची, त्या संदर्भात आमचे इंजिनियर आर्किटेक्ट यांना दाखवून तिथे इकडं व्यवस्थित दिसेल आणि त्याचं सु जे सुशोभीकरण आहे किंवा तिथं जे हे आहे ते खराब होणार नाही याची काळजी घेऊन आपण त्याची इंजिनियरचा आणि आर्किटेक्टचा त्यांच्याकडनं अभिप्राय घेऊन ते पुढील आपण कारवाई करू असं त्यांना आम्ही नगरपालिकेच्या वतीने आश्वासन देतो.